नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
खेडशिवापूर जवळ कुसगाव मधील मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त 2 दिवसीय श्री दत्त याग सोहळा संपन्न. खेडशिवापूर जवळील कुसगाव या गावी श्री सिद्धेश्वर मंदिर, श्री राजराजेश्वरी आणि श्री रेणुकादेवी माता मंदिरात गुरुपौर्णिमा निमित्ताने गेले 2 दिवस श्री दत्तयाग सोहळा संपन्न झाला. ज्यांचे हे मंदिर आहे ते योगेश मांगले यांनी हा उत्सव साजरा केला. मांगले हे सिंहगड फाउंडेशनच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करत आले आहेत. निसर्गावर प्रेम करणारे मांगले परिवार यांनी अनेक वृक्षदान केले आहेत. समाजाच्या सुखासाठी आपल्या जीवनाला समर्पित करणारे मांगले परिवार यांना समाजात मोठे आदराचे स्थान आहे. आजचा गुरुपौर्णिमेचा उत्सव आई वडील आणि गुरु यांचे महत्त्व कळावे तसेच सर्वांना सुख लाभावे यासाठी होत आहे, असे श्री योगेश मांगले म्हणाले. हा सोहळा पूजनासाठी परभणी येथून विश्वंभर जोशी गुरुजी आणि त्यांचे सहकारी आले होते. या प्रसंगी संतोष कोंडे, अनिल खडके, आशुतोष कुलकर्णी, डॉक्टर शरयू जोशी, सचिन थिंटे, आनंदा नावडकर, महेश जायकर, सागर पिसाळ व सौ वरपे हे मान्यवर उपस्थित होते.
खेड शिवापूर येथील कुसगाव या गावी श्री सिद्धेश्वर मंदिर आणि श्री राजराजेश्वर मंदिर, त्याचप्रमाणे श्री रेणुका देवी मंदिर या ठिकाणी गेले 2 दिवस दत्त याग हा सोहळा गुरुपौर्णिमेनिमित्त संपन्नित होतोय. सिंहगड फाउंडेशनचे संस्थापक माननीय योगेशजी मांगले यांचं हे मंदिर आहे. अतिशय सुंदर हा 2 दिवस चाललेला सोहळा आणि या सोहळ्याचे पूजेचे मांडणी या सुंदर रीतीने आपल्याला इथं पाहायला इथं मिळते. अनेक भाविक भक्त गेले 2 दिवस या सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी आणि गुरुपौर्णिमेसाठी या ठिकाणी येत आहेत. जीवनाच्या वाटेवरती रस्ता चुकून चालत नसतो आणि रस्त्याच्या थांब्यावरती गुरूंचाच आधार असतो आणि म्हणून गुरुच्या चरणी माथा टेकवण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले 2 दिवस दत्तयाग हा सोहळा इथं या मंदिरामध्ये संपन्न होतोय. आज ही सर्व पूजा अर्चा या ठिकाणी केलेल्या आहेत. आपल्याला इथं स्वामी दिसत आहेत. परभणीवरून स्वामी आलेले, गेले अनेक वर्ष ते या ठिकाणी येतात, अतिशय भक्तिभावाने पूजा करतात, लोकांना छानपैकी ते समजून सांगतात आणि त्यांच्या पूजेतून हे ते अनेक भाविक भक्त हे तल्लीन होतात. या ठिकाणी महाराज आपण येत असताना आपल्याला काय वाटतं ह्या शिवभूमीच्या, म्हणजे छत्रपती शिवरायांची खरं तर ही भूमी आहे, तर तुमच्या काय भावना आहेत बाबा या ठिकाणी छत्रपती शिवरायांची तर आपल्याला पूजा अर्चा करायला मिळते, त्यावेळी आपल्याला काय भावना वाटतात?
सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
ज्याप्रमाणे आपण पाहतो की धर्माच्या संरक्षणासाठी महाराजांनी जे काही या ठिकाणी आपल्या हातून किंवा महाराजांनी स्वतः पण धर्मरक्षणार्थ गोब्राह्मण प्रतिपालक यांची ज्यांना आपण पदवी देतो, त्याप्रमाणे या ठिकाणी या पुण्यपावन क्षेत्रामध्ये महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्यपावित झालेल्या अशा या पुण्यभूमीत आज हा गुरुपौर्णिमेचा सोहळा करण्यास भेटला, तर तो खरंच तुम्हा सर्व भक्तगणांचं पण त्या ठिकाणी खूप खूप धन्यवाद की मला तुम्ही या ठिकाणी बोलवलं आणि अशीच तुमच्या हातून नित्य निरंतर भगवत सेवा ही घडत राहो, हीच प्रभूचरणी प्रार्थना.
धन्यवाद महाराज. अतिशय छान मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला महाराजांनी दिसतंय. ते अग्निमंथन करून खरं तर हा होम इथे चेतवला गेलेला आहे आणि हा होमसुद्धा गेले 2 दिवस इथं चाललेला आहे. या ठिकाणी आपल्याला हे पूजा आणि हे छानसे एक मंदिर योगेश्वरीचं आणि रंजेश्वरांचं या ठिकाणी मंदिर इथं दिसत आहे. या सोहळा ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने इथं संपन्न होतोय ते म्हणजे योगेशजी मांगले यांच्या या मंदिरामध्ये अतिशय भाविक भक्तांना आणि त्यांचं फार मोठं कार्य आहे. सिंहगड फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक शालेय मुलांना ते मदत करत आहेत. गेले वह्यांचे वाटप, दप्तरांचं वाटप हे करतात. तेव्हा आज हे शालेय किंवा निसर्गसुद्धा जोपासण्याचं खऱ्या अर्थाने ते काम करत असतात. तर हे यज्ञ करायच्या पाठीमागे योगेश, आपल्या नेमकं काय भावना आहे त्या सगळ्या?
गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परममंगलम. आपलं भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही जीवनाची जर उन्नती करायची असेल तर गुरूंच्या कृपेशिवाय पर्याय नाही. गुरुच्या कृपेनेच फक्त दोन्हीही आपली उन्नती होती आणि सद्गुरू परंपरेमध्ये दत्त महाराजांचं स्थान हे मुख्य आहे. आज गुरुवार आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि या सुवर्णयोगामध्ये आपण हा दत्तयाग आयोजित केलेला आहे.
वा, छान.
त्याच्यामागे सगळ्यांचं कल्याण व्हावं, आजूबाजूच्या सर्व परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांची आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक सगळी उन्नती व्हावी हीच एक इच्छा आहे.
योगीजी मांगले गुरुला आपल्या श्रेष्ठ मानत असताना खरं पाहिलं तर त्यांच्या बोलण्यातून त्यांना हेच सांगायचं होतं की जीवनाच्या वाटेवरती रस्ता चुकून चालत नसतो आणि रस्त्याच्या प्रत्येक थांब्यावरती गुरूंचाच आधार असतो. आणि म्हणूनच सर्वांसाठी, सर्वांना सुख लाभण्यासाठी आज हा दत्तयाग यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त इथं उत्सव अतिशय सुंदर असा साजरा इथं झालेला आहे. अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आपल्याला सर्व छानशी इथं पूजा पाहायला मिळते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.